चार महिन्याचं बाळ असतं, त्याचं पोट असं असतं, तिने युरिन केलं का स्मेल येत नाही, कारण ती आईचं दूध आणि पाणी पिते, बाहेरचं काय खात नाही. आता आपण युरिन करा लगेच स्मेल. आपण गोळ्या, मेडिसिन, तेलकट काय पण खातो. मग आता सध्या बघा आपली बॉडी अशी खराब आहे, अशी घाण असते. आता हे काय माहिती आहे का, आयोडीन माहिती आहे का, आपण जखमीला लावतो टिंचर आयोडीन. मग याच्यात पन्नास टक्के अल्कोहोल आणि पन्नास टक्के मीठ असतं. आता मीठ आपण लहानपणापासून खातो आणि अल्कोहोल म्हणजे लोक गोळ्या, मेडिसिन, काही लोक डायरेक्ट अल्कोहोल ड्रिंक वगैरे. आता भाज्या पण आपण खातो, औषध मारलेलं असतं. मग आता सध्या बघा आपली बॉडी अशी खराब आहे, अशी घाण असते. आता मला सांगा, आपल्या बॉडीमध्ये, आपल्या घरामध्ये असा कलर कशा असतो? तेल खातो का आपण? गोड्या तेलाचा कलर असा असतो. बऱ्याच लोकांना युरिनला बघा असे जी लोक गोळ्या खातात, ज्यांना कावीळ झाली, उन्हात जास्त फिरतात, पाणी कमी पितात आणि भरपूर लोक ड्रिंक करतात बघा, दारूचा कलर असा असतो. आता हे हां आता हे तुम्हाला मी का दाखवतोय, तर बरेच लोक बोलतात बघा मला पित्त झाले, ॲसिडिटी. सेम आपल्या बॉडीत ॲसिड असा असतो. हे केसात शिरलं केस गळायला चालू होतात. ज्यांची केस जास्त गळतात समजायचं बॉडीत उष्णता वाढलेली आहे, पित्ताचा त्रास चालू झालेला आहे. हे चुकून हाडात जर गेलं, असे हातपाय वाकडे होतात बघितले का? डॉक्टर म्हणतो युरिक ॲसिड वाढलं, सायट्रिक ॲसिड वाढलं, आमवात म्हणायचं त्याला. प्रत्येक कांड्याला सूज येते, जिथं दाबल तिथं खड्डा पडतो. लेडीज बोलतात बा टाचा दुखायला लागला, हे वाढलं का टाचा दुखतात. आणि बायचान्स रक्तात जर गेलं तर स्किनच्या सगळ्या बिमारी, गचकरण, सोरायसिस, एक्झिमा, अलर्जी, पोरांना पिंपल्स येतात बघा, डोक्यात कोंडा, चरबीच्या गाठी, हातापायला मुंग्या येतात. आणि मुळव्याध होतो का पाईल्स, आता एवढी गरमी असल्या का लोकांना पाईल्सचा त्रास होतो. आता हे साफ करायला आपण काय करतो, पाणी पितो. आता पोटात काय आपण साठवून घालत नाही, लोक भरतात मी पाणी भरपूर पितो, त्यात तुम्ही कितीही पाणी भरा हे क्लीन होत नाही, डायल्यूट होतं. त्यामुळे लोक म्हणतात लिव्हर खराब झाले, किडनी खराब झाले, वजन वाढले, कमी होत नाही, खातोय अंगाला लागत नाही. मग हे साफ न झाल्यामुळे येलो पाणी हळूहळू किडनीवर जमा होतं. डॉक्टर म्हणतो क्रिएटिन वाढली, कधी शब्द ऐकला असेल तुम्ही, स्टोन स्टोन मुतखडा. म्हणून जी लोक गोळ्या जास्त खातात बघा, त्याला युरिन असेल त्याला तो स्टोन होतो ना, किडनी खराब होते, म्हणून गोळ्या जास्त खायच्या नाही. मग आता हे आपण पाणी पण साफ होत नाही, आपण बॉडीत काय क्लीन करायला काय घालत नाही. मग ते ज्यूस तुम्हाला सांगितले का नाही, त्याचा फोटो काढून घ्या, त्याचा डेमो आपल्याकडे आहे, हे कुठेही भेटतं मेडिकलला, हे फोटो काढायला देतो मी तुम्हाला. फक्त घेताना तुम्हाला काय करायचं आहे, हे फायबर बार बार डेसिक मिलर आणि पर्सेंटेज बघा, नाईन्टी एट पर्सेंट असेल तर घ्यायचं, नाही दहा बारा टक्केवारी ज्यूसचे काढायचं, त्याचा घेऊन फायदा नाही काय त्याचा. मग आता इमॅजिन करा आपलं पोट आहे आणि पोटामध्ये गेलेलं आहे, रोज सकाळी एक ग्लास पाण्यात वीस मिली टाकून घ्यायचं. हे घट्ट किती असते बघा, मधासारखं आहे. मग ते आतमध्ये जाऊन काय करतं, जेवढं आपण खाल्लेलं आहे तेलकट, तिखट, ऑइली, स्पायसी, चायनीज जे पण काय, ते पूर्ण क्लीन करते. कसं साफ करतं बघा, काय शिल्लक ठेवत नाही, पूर्ण क्लीन करण्याचं काम करतं आहे का.
बापरे.
हे सेम अशी होल बॉडी आपली आतमधून क्लीन करण्याचं काम करतं. आता मला सांगा, एवढी जर आपली बॉडी क्लीन झाली तर कुठला त्रास होईल का? म्हणजे कुठल्याही बिमारीचा दवा नाही. घरात तीन वर्षांवरती कुणालाही दिलं तरी चालतं, फक्त प्रेग्नन्सीमध्ये कुणाला द्यायचं नाही. वर्षातनं फक्त दोन महिने प्यायचे. तुम्हाला सर्दी, खासी, जुकाम बार बार डॉक्टरकडे जायला लागतं, इम्युनिटी पॉवर वाढवतं, नव्वद टक्के प्रॉब्लेमच क्लिअर करण्याचं काम करतं. म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा उद्देश काय आहे, वरतून आपण बॉडीची भरपूर केअर करतो, ब्रँडेड कपडे घालतो, ब्रँडेड साबण लावतो, परफ्यूम मारतो, आतमध्ये काय करत नाही. लोक गाडी घेतात चार पाच लाखाची, दहा वेळा सर्व्हिसिंग करतात, ते करोडोची बॉडी त्याला सर्व्हिसिंगच नाही. आमचं म्हणणं आहे कुठून पण घ्या, पण आतली बॉडी क्लीन झाली पाहिजे. फक्त घेताना तुम्हाला काय करायचं आहे, याच्यात तुकडे दिसतात का, हे तुकडे असेल तर घ्यायचं, नाही तर मग त्याचा घेऊन फायदा नाही. याला फायबर म्हणायचं. म्हणजे आपण भांडी घासतो कात्या कसं वापरतो, तसं आतड्याला चिपकलेलं ऑइल, एक्स्ट्रा फॅट, चरबी पूर्ण कमी करते. ह्या तुकड्यामुळे दोन दिवस मोशन आपल्याला काळ्या कलरचे होते, याने काय जुलाब लागत नाही, घाबरायची गरज नाही, पूर्ण टॉक्सिन बाहेर काढण्याचं काम. आता काही लोकांना याचा घरी प्रयोग करायचा असतो. आता याचा घरी जर कोणाला प्रयोग करायचा असेल तर बऱ्याच लोकांना बघा उन्हाळा पावसाळा हिवाळा उष्णता असते, युरिन पिवळ्या कलरचे येते. दोन ते तीन दिवस हे ज्यूस प्यायचे, पूर्ण युरिनच व्हाईट करतं, उष्णता कमी करतं. काही लोकांना अल्कोहोल घेतात बघा, बरेच लोक ड्रिंक करतात आणि म्हणतात लिव्हरला सूज आली, किडनीला सूज आली, दारू टाकला दारू पांढरी करतात, पूर्ण अल्कोहोल क्लीन करण्याचं काम करतं, लिव्हर वगैरे पूर्ण साफ करण्याचं काम करतं. म्हणजे प्यायची पद्धत तुम्हाला समजली का? हे प्यायची पद्धत तुम्हाला मी सांगून जातो कसं प्यायचं असतं, एंडिंगला येईल ती. तर आता इथं आपल्याकडे जेवढी पण लोक आहेत, इथं वजन कोणाला नाही, कोणी काय घाबरायची गरज नाही. ज्याला पण असते त्याला ऑबिसिटी म्हणजे काय, हातपाय सगळे बरोबर असतात, फक्त पोटाचा पोर्शन वाढला असतो. त्यांनी रोज सकाळी एक ग्लास एवढं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन कॅप टाकायचे. एका महिन्यात अडीच तीन किलो वेट कमी करतं विदाऊट एक्सरसाइज, एक इंच फॅट कमी करतं, कपड्यावरून आपल्याला समजतं. आणि जो बारीक असतो बघा, काय काय मुलं घरामध्ये असतात, किती बी खाल्ले त्याचं वजनच वाढत नाही, त्याला साध्या पाण्यामध्ये फक्त एक महिना द्यायचा. ही बोटले एक महिना जाते, त्याला भूक चांगली लागते, खाल्ल्याला अंगाला लागतं, वेट गेनसाठी फायदा होतो. आणि बऱ्याच लोकांना बघा तुमच्या घरी मेडिसिन चालू असतं, डायबिटीज, बीपी, थायरॉइड, चिकनगुन्या, एकच माणूस चार पाच गोळ्या खातो, तीन महिने द्यायचे गोळ्यांच्या बरोबर, पूर्ण गोळ्याच कंट्रोल करतो, त्याला वेगळं काय द्यायची गरज नाही. आणि बरेच लोक बघा घरामध्ये वाताचा त्रास असतो, उठायला येत नाही, बसायला येत नाही, टॉयलेटला जाता येत नाही, आणि वात झाला का आपल्याकडे लोक एकच काम करतात, पेन किलरच्या गोळ्या खातात, खाल्लं का तेवढ्यापुरता आराम होतो आणि त्रास होतो. तीन महिने द्यायचे, एकही पेन किलर द्यायची नाही. हे पिवळं पाणी बघितलं का तुम्ही, त्याला युरिक ॲसिड डॉक्टरकडे इलाज नाही, पूर्ण युरिक ॲसिड बाहेर काढण्याचं काम. आणि हे प्यायला एकदम सुंदर आहे. नारळ पाणी पितो का आपण? आपण घरचे कोरफड खाऊ शकत नाही, हे नारळ पाण्यासारखं लागतं प्यायला. त्याची प्यायची पद्धत समजली का? सकाळी एकदाच घ्यायचं आहे, वेटवाल्या व्यक्तीने कोमट पाण्यात, नॉर्मल व्यक्तीने साध्या पाण्यात अनुशापोटी घ्यायचं आहे, कुणीही घेतले तरी चालतं. आता मी सोपे सोपे इलाज मी बरेच सांगितले, डायबिटीज, पिंपळाची पानाचं वगैरे, तरी पण प्रॉब्लेम काय आहे की टीचर लोकांचा पे-, टीचर एक अशा पेशा आहे की जेवायला टाईम नाही लोकांना, ती पिंपळ आणायचा कधी आणि ती बोरा झाड कुठं शोधायला जायचं, ज्याला कुणाला हे वेळ नाही किंवा हे घरी करायचंच नाही त्यांनी सरळ ज्यूस आणायचं आणि प्यायचं. हे नव्वद टक्के प्रॉब्लेमवरती चालतं. ह्याच्यावर लिहिली कशा कशावर चालतं, सर्वावरती चालतं, जबरदस्त फायदा. फोटो काढायला देतो मी तुम्हाला. मग आता एकदम मी तुम्हाला माहिती एकदम शॉर्टमध्ये सांगितलेली आहे. आता ह्याच्यापेक्षा जास्त माहिती आहे ती काय आपण सांगू शकत नाही. मग तुम्हाला मी सरांकडे सर्व माहिती पाठवतो मी पी डी एफ, मग ते तुम्ही ग्रुपला टाकतील, ते ग्रुपला तुम्ही बघितले चालते. तरी पण हे ग्रीन स्टार आयुर्वेद नाव पाठीमागे टाकले बघा, हे नाव तुम्ही युट्यूबला किंवा नेटला टाकलं, ग्रीन स्टार आयुर्वेद टाकायचं, सगळे व्हिडिओ आहेत, मग तुम्ही निवांत बसून बघू शकता, सर्व माहिती त्याच्यामध्ये आहे. आणि आता बघा आपण हे आपलं ॲक्युप्रेशर घरगुती उपचार ह्याचं सेशन आपलं संपलेलं आहे. तर आपण नंतर चेकअप इकडे ठेवलेलं आहे आपण इमिडिएटली. तर चेकअपमध्ये आपण नाडी परीक्षण आणि बी पी चेकअप करणार आहे. तर बी पी चेकअप आपण एवढ्यासाठी करतो, तर तुमच्या माहितीसाठी सांगून जातो मी जाताना. गायब होतो, टॉयलेटला जातो परत येतच नाही, कारण त्याला माहीत नाही त्याचा बीपी किती आहे. आणि आपण बीपी चेक कधी करतो? बीपी चेक कधी करतो? आजारी पडल्यावर. मध्ये आधी बीपी चेक करत नाही का, त्याला लक्षण नाही. त्यामुळे बीपी हे दोन महिन्यातनं कंपल्सरी एकदा चेक करायचं, कारण तुम्हाला तुमचा बीपी माहीत पाहिजे. बीपीची रेंज माहिती आहे का किती असते?
ऐंशी एकशे वीस बीपीची रेंज आहे. आता एवढा आयडियल बीपी कोणाचा नसतो, एकदम सिम्पल रेंज पकडायची. खालचा लो बीपी आहे तो सत्तर ते नव्वद मध्ये पाहिजे आणि वरचा हाय बीपी आहे तो एकशे दहा ते एकशे चाळीस मध्ये पाहिजे. एवढा बीपी असेल तर तो बीपी नॉर्मल असतो एकदम. आपल्याकडे लोक घाबरून बीपी चेक करतात. बीपी चेक केला गोळी चालू झाली काय, गोळी चालू झाली बरी, पण आपला बीपी आपल्याला माहीत पाहिजे. तर आपल्याकडे डिजिटल मशीन आहे, त्याच्यावर आपल्याला डिटेल समजतं. एखादा आपण इथं सॅम्पल चेक करू, नंतर बाहेर चेक करू आपण. तर आपल्याला डिजिटल मशीनवर डिटेल समजतं.